नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. Info YouTube चॅनलचे हिरो पैलवान सुनील पहलवान उडाणेकर. मित्रांनो, जेव्हा चॅनलची सुरुवात झाली 7 वर्ष पहिले, तर सुनील पहलवानचा काय जबरदस्त फॉर्म होता मित्रांनो. Info YouTube चॅनलवरती सुनील पहलवानची कुस्ती बघण्यासाठी कुस्तीप्रेमी वाट बघायचे मित्रांनो. सुनील पहलवानची मानाची आणि शेवटची जोडची कुस्ती होत होते मित्रांनो. सुनील पहलवानचा क्रेज कमी झाला, सुनील पहलवानच्या कुस्त्या कमी झाल्या मित्रांनो. पण आपण सुनील पहलवानवरती रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. सुनील पहलवानचा कुस्तीमध्ये फॉर्म खराब आहे का चांगला आहे, त्याच्यावरती आपल्याला रेग्युलर व्हिडिओ बघायला भेटतात मित्रांनो. पण आता येणारे कुस्ती मैदानमध्ये सुनील पहलवानची एंट्रीकडे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाची नजर राहणार आहे मित्रांनो. कारण सुनील पहलवानसाठी मागचा जो काही वर्ष होता तो काय एवढा चांगला राहिला नाही. त्यामुळे नवीन सीझनमध्ये सुनील पहलवान तयारी करून कुस्ती मैदानमध्ये कसा एंट्री करेल याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमींचा लक्ष राहणार आहे मित्रांनो. आई सप्तशृंगी माताच्या कृपेने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वस्ताद मंडळी, कुस्तीवरती प्रेम करणारे आणि पैलवान शौकीनाच्या मदतीने आज आपले Info YouTube चॅनलचे सबस्क्रायबर मित्रांनो 1,51,000 झाले. त्यामुळे सर्वांचं मी मनापासून धन्यवाद करतो मित्रांनो. येणाऱ्या दिवसामध्ये आपण पण Info YouTube चॅनलला असंच सपोर्ट करत राहा आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या खानदेश भागामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, तर आपल्या जगामध्ये आपल्या चॅनलच्या वरती पूर्ण लोक आकर्षित होतील मित्रांनो. असं आपण काम करू आणि आपल्या चॅनलवरती नवीन नवीन लोक जॉईन होतील आणि आपल्या चॅनलचं क्रेज वाढेल, आपल्या पेलवानचं नाव वाढेल आणि आपण असं प्रयत्न करत राहू मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास Info YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.